कांद्याचं रोप आहे, साधारण एक महिना झालेला आहे आणि हे वाफे करून हे असे कांदे लावलेले आहेत. कम्प्लिटली चार महिन्याचं पीक. दोन तीन कमीत कमी चार वेळा तरी पाणी द्यावं लागतं. अशी बघू शकता हे तुम्ही शेतकरी कशा पद्धतीनं हा प्लॉटला व्यवस्थित मेंटेन केलेला आहे. खडकाळ रानामध्ये उत्तम आणि दर्जेदार पीक येतं, ह्याचं हे उ ताजं उदाहरण बघू शकता तुम्ही.